ए बाई, अगं इथं आमचं भजन कीर्तन चाललंय आणि तू कुणाला शिव्या देत आली इकडं?
ओ भाऊ, तुमचं भजन कीर्तन तिकडं मंदिरात नेऊन घाला ते.
ए बाई, आमचं भजन कीर्तन मंदिरात नेऊन घालायला तुला नेमकं झालं तरी काय?
अहो, महानवरा मारा घरात मारायला लागला. मी लोकाला म्हणते धावा धावा, वाचवा वाचवा. या भजन कीर्तनाला लोकाला आवाज बी जाईना.
म्हणजे नेमकं तुला म्हणायचं काय बाई?
भाऊ, मी या संसारालाच लई कटाळले.
म्हातारपणी?
मी म्हणते ना, नग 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 नगच मला.
अगं पण काय ना ग?
नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
बाई, या वयात नवरा नको म्हणायला तुला झालं तरी काय?
आता ह्या वयात नवरा नको म्हणायला मी येडी का खुळी? त्याला कारण आहे ना भाऊ.
रडू नको, रडू नको बाई, तोंडानं सांग, तोंडानं सांग.
कोण्या तोंडाला सांगू भाऊ तुम्हाला?
बाई, तुला किती तोंड आहे?
एकच.
मग त्याच तोंडाला सांग ना बाई, दुसऱ्या तोंडाला सांगशील तर मला बी कळायचं नाही आणि ह्या लोकांना बी कळायचं नाही.
फाटकीच लुगडी तुटकीच चोळी, फाटकीच लुगडी तुटकीच चोळी.
काय खोटं बोलायली बाई, नवं करूच लुगडं अंगावर दिसायला लागलं म्हणा, फाटकच लुगडं तुटकी चोळी.
हो, जरा चापून चोपून नेसले म्हणून नादर दिसत. मधातून इचकून दाखवू का?
नको आहे बाई.
अहो, चोळी नाही म्हणून नवऱ्याचं शर्ट घालून आले इथून लोक.
अहो बाई, फाटकं असावं पण ते नेटकं असावं, त्याला शिवावं धुवावं नंतर लिहावावं.
मला सांगायला लागला शहाणा. याला म्हणते मागून आला आणि भीत पाडून गेला. आता मी काय तशी शिवण्याजोगी नाही का, धुण्याजोगी नाही का, लेण्याजोगी नाही?
आणि मग बिघडलं कुठं?
त्याला शिवाय दोरा नाही, मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला, दादला नको ग बाई.
बाई, ईदभर लुगड्यासाठी नवरा सोडती का तू?
इथभर लुगड्यासाठी हातभर नवरा सोडायला मी येडी नाही. त्याला अजून बी कारण आहे.
काय कारण आहे बरं?
कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, ओ कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
वा वा, काय गोड लागती, काय खमंग लागती कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी. अहो नुसतं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतंय.
हो, नुसतं नाव घेतलं तोंडाला पाणी सुटतं. एक दिवस खाल्ली तर गोड लागती, अशी रोज रोज खाऊन पाहिला पोटात कसा आकडा उठत होते.
अहो तसं नाही बाई, असा वर ठेवायचा तवा, खाली जाळ लागन तवा.
मग कसं आहे? कवा? बर ठुला मग.
आणि मग त्याच्यावर तेल टाकायचं, भाजी टाकायची आणि मग खाली वरी खाली वरी खाली वरी.
बस बस बस, लय खालीवर केला ना भाजी करपून जाईन ती.
काय झालं बाई? अगं अशी भाजी करायची म्हणतो मी.
आणि तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकन गुन्ह्या झाला वय.
आणि मग बिघडलं कुठं?
त्यावर तेलाची धारच नाही. मला दाता नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दाता नको ग बाई.
बाई नुसतं खाण्यासाठी लेण्यासाठी एवढाच चांगला नवरा सोडती बाई.
नुसतं खाण्यासाठी आणि लेण्यासाठी नवरा सोडायला मी येडी नाही.
मग काय कारण आहे बरं बाई?
त्याला अजून बी कारण नाही. मोडकेची घर तुटकेची छप्पर, मोडकेची घर तुटकेची छप्पर.
अहो बाई, याच्यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या की आपल्या राज्यानं महाराष्ट्र शासनानं काय सांगितलं की येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घर मिळेल, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना, रमा.
ए गप ए गप ए गप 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 म्हणलं तुला. म्हणा ही योजना आणि ती योजना.
काय झालं बाई आता?
असंच आमच्या गावातला तो गरम सेवक म्हणला होता.
हो कोण?
गरम सेवक.
अहो बाई, त्याला गरम सेवक नाही म्हणत, त्याला ग्रामसेवक म्हणतात.
मग हो, त्याचं ऐकूनच गेलते.
कुठं?
त्या पंचायत समितीत गेलते लगे.
अहो माय, त्याला पंचायत समिती नाही म्हणत, त्याला पंचायत समिती म्हणतात.
मग हो, तिथंच गेलते.
तर काय म्हणला तो अधिकारी?
तर ते ऑफिसर म्हणला की बाई तुझं नाव दलिंदर रेषा खाली नाही.
अहो बाई, तुम्हाला तो ऑफिसर दलिंदर कशाला म्हणील?
मग
कारण या सगळ्या योजना तुमच्यासाठीच असतात ना.
आमच्यासाठीच कस काय बरं द्या?
हो, कारण तुम्ही बीपीएल आहात ना बाई.
हो, जरा तोंड सांभाळून बोला. मी नाही पियत, महानवरा पितो.
हो बाई, मी तुम्हाला पिण्याबद्दल नाही बोललो.
हो ना, तुम्ही तर म्हणले ना बाई तू बी पियले म्हणून.
अहो बीपीएल म्हणजे आता म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येत आहे.
नाही भाऊ, आम्ही एसीच्या बाहेर राहतो झोपडपट्टीवर, एसीत कशी येऊ बरं?
अहो तसं नाही हो बाई, म्हणजे तुम्ही एसटी मध्ये येता, एसटी मध्ये.
नाही, मला एसटीत मळमळ होती म्हणून मी टमटमला जात असते.
अहो बाई, तुला एसटी कळना, एससी कळना, बीपीएल कळना, किती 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 अडाणी राहिली बरं बाई तू.
हो, जरा तोंड सांभाळून बोला. पहा बाई, आता मला अडाणी म्हणतात. हो, 7-8 लेकराची माय झाली मी, मला अडाणी म्हणतात. वा रे वा.
म्हणजे जास्त लेकरं झालं म्हणजे माणूस जास्त शहाणं होतं का बाई?
आणि मग
अहो तसं नाही बाई, तुम्हाला तरी 2 वर्ष मिळून एक लेकरू होत असल.
हो
इकडे गावात गल्लीत कुत्रीला दरवर्षी रंग बदलून 7-8 पिल्ले होते. मग तिला काय बचत गटाची चेअरमन करते का काय? अहो बाई, लेकरं व्हायला अक्कल लागत नाही. झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं, त्यांच्यावर संस्कार कसे टाकावे, त्यांना काय बनवायचं, याच्यासाठी संस्काराची आणि शिक्षणाची गरज आहे.
हा, आता आमच्या आईबापाने आम्हाला शिकवलं नाही ना, आता कधी शिकाव?
मग आता शिकावं. अहो साखर शाळा आहे, वीटभट्टी शाळा आहे, वस्ती शाळा आहे, प्रौढ शिक्षण आहे. तुमच्यासारख्याने रात्रीच्या शाळेला जावं.
हा, मला सांगायला लागला रात्रीच्या शाळेला जावा. आता तुम्ही सांगा भाऊ, दिसभर मजुरीला जावा, सांच्याला घरी यावा, खावा प्यावा, हे म्हणते तसं शाळेला जावा आणि मग निजावा कावा? मला शाळेला जावा.
निजनर लय जोर दिसतो बाई तुझा.
अहो ती बाई शाळा रात्रभर नसते, एक घंटाभर असते फक्त.
मग? फक्त एक घंटा?
हो.
आणि एक घंटा गेल्यावर मला लिहिता वाचता येईन होय?
आता हे लहान लहान मुलं इंग्रजी शाळेत जातात ना बाई, किती फडफड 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 इंग्रजी बोलतात.
हो, तुम्ही म्हणले म्हणून माझ्या ध्यानात आलं.
काय?
परवा दिवशी माझी बहीण आली होती औरंगाबादाहून.
कोणत्या बाजाहून?
औरंगाबादाहून.
अहो औरंगाबाद म्हणतात बाई त्याला.
हो तिथूनच.
हा.
तर तिचं तो लहान पिंट्या नाही का, त्या पिंट्या म्हणे जाई माईला मम्मीन बापाला पप्पा, माईला मम्मीन बापाला पप्पा, माईला मम्मीन बापाला पप्पा. तर ते मला म्हणे आमटी मला रुपया दे, आमटी मला रुपया दे, आमटी आमटी आमटीच म्हणे जाई माई मला. हो.
तुला आमटी म्हणायचा?
हो.
बरं झालं बाई तुला तेव्हा भात बी नाही म्हणला, कालून खाल्ला असता त्यांना. अहो बाई तुला तो आमटी नसेल म्हणाला, तुम्हाला म्हणाला असेल आंटी.
मग हा असंच काहीतरी म्हणलं बा.
हा तुम्हाला म्हणायचं आंटी.
हो. हा.
आणि तुझ्या नवऱ्याला अहो बाई मी तुम्हाला सांगत होतो अनुसूचित जाती जमातीबद्दल, म्हणजे तुम्ही दारिद्र्य रेषेखाली येत आहे.
आंटी ना. हा मग असं दलिंदर म्हणा सरळ सरळ.
बर, कोण कोण?
दलिंदर तर आम्ही सगळे मग. गडीवरले आबाय, ट्रॅक्टरवाले जिजाय, माडीवरले अण्णा, आमचा अर्ध गाव दलिंदर लगे.
म्हणजे गडीवरले अण्णा, ट्रॅक्टरवरले जिजा, अख्खं गाव तुमचं दलिंदर आहे. मग यांना जर योजना जाता तर गरीबापर्यंत कशा पोहोचतील? मी म्हणतो बाई आहे त्या घरामध्ये राह ना.
अहो त्या घरात बी राहिले असते ना.
आणि मग बिघडलं कुठं?
त्या देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अहो बाई संसार दुःखमुळे चौकडून इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिवस तळमळ. संसार म्हटलं की भांड्याला भांड लागणारच, कमी जास्त होणारच. याच्यासाठी स्त्री पुरुषाचं एकचित्त, तेथे लक्ष्मी नांदे नवनीत. स्त्री पुरुषाचा विळा भोपळा, तेथे लक्ष्मी करी कंटाळा. आहे त्या घरामध्ये राही ना बाई.
हो भाऊ, तुम्ही बोलले ना आता माझ्या सगळं ध्यानात आलं. तुम्ही असं फडकन बोलले तर खडकन डोळे उघडले माझे लगे. एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले.
पण आता नवऱ्या संग भांडशील का?
आता एकदा तर नवऱ्यासोबत भांडायचे नाही.
पण मला तुझा भरोसा नाही.
मग काय करू बाई?
मला असं वाटतं बाई तू एकदा तुझ्या नवऱ्याचं नाव घे, मग आम्हाला खात्री वाटेल की तू घरी जाऊन भांडणार नाही.
आता कशाला जुनं काढता बरं भाऊ?
नाही, एकदा घेच बाई नवऱ्याचं नाव.
घेऊ का?
हो हो घे घे घे.
बरं घेते. खनखन कुदळी मनमन माती.
झालं का लगे?
अहो अजून सुरूच नाही झाला.
असं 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 बर.
खनखन कुदळी मनमन माती, बुरुस खंदार राती, त्यात निघालं माणिक मोती. राजान दिलं राणीच्या हाती, राणी ठेवलं पलंगाच्या गाती. अंग्रेज लोक अंग्रेज लोक भरतार कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव वाढते आला लाज वाटती मला.
नवरा कशाला गेला पान खान खायला, दागदागिने लायला, कांडून कोंडून पंचमी केली, कांता कांता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळाची कुडते गोंडे गणोबाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाडो घाटी लगेच आली पित्तरपाडी, पित्तरपाडीचे नेसते डाळ घाटाला घालते माळ, घाटात बसते घटी शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं घेते सोनं, दिवाळीचं केलं येणं, दिवाळीचे लावते पणती, सट आली नेमती, सडीचा करते नागदिवा, सक्रातीने केला धावा, सक्रातीचे घेते सुवळ पुन्हा आली दुधड पुन्हाची तिमटी कणिक, शिमगा आला आणि शिमग्याची खेळते रंग, पाडवा झाला दंग, पाहिशी काढते सोजी, आदलीचा काढते गरा, सांगते तुम्हाला जोडून करा, एक झालं की ऑपरेशन करा.
छान.
एका जनार्दनी समरस झाले, सद्गुरुला शरण गेले. तोरसे येथे नाही मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.